दारू प्यालेल्या पर्यटकाचा धिंगाणा. बेळगाव गोवा मार्गावरील चोरला घाटात एका मद्यधुंद पर्यटकाने भर रस्त्यात जाणारी येणारी वाहने अडवून नाच करून धिंगाणा घातला. बेळगाव गोवा मार्गावरील चोरला येथे धबधबे आणि निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी पर्यटक येत आहेत. प्रवाहित झालेले धबधबे, दाट धुके आणि डोळ्यांना सुखावणारी हिरवाई याचा आनंद घेण्यासाठी कर्नाटक, महाराष्ट्रातून पर्यटक मोठ्या संख्येने येत आहेत. अशा वेळी एका मद्यधुंद पर्यटकाने भर रस्त्यात नाचण्यास सुरुवात केली. मद्याचा अंमल चढलेला असल्याने दोन्ही बाजूने येणाऱ्या वाहनांची त्याला बिलकुल फिकीर नव्हती. रस्त्यात झोपून देखील त्याने आपल्या नृत्य कौशल्याचे दर्शन घडवले. ब्रेक डान्सचा आविष्कार देखील त्याने उपस्थित पर्यटकांना घडवला. मद्यधुंद अवस्थेतील पर्यटकाच्या नृत्यामुळे पर्यटकांना निष्कारण मनस्ताप सहन करायला लागला. एका दुचाकी चालकाने त्याच्या अंगावर गाडी घातल्यासारखे केले, पण तरीही तो बाजूला झाला नाही. मद्यपीच्या बेधुंद नृत्यामुळे पर्यटकांना आणि वाहन चालकांना मात्र मनस्ताप सहन करावा लागला. धो धो पाऊस पडत होता, पण त्याची तमा न बाळगता मद्यधुंद पर्यटकाने भर रस्त्यात धिंगाणा घातला. मुसळधार पावसामुळे बेळगाव आणि परिसरातील अनेक ठिकाणी धबधबे प्रवाहित झाले आहेत. वर्षा ऋतूतील पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी अनेक ठिकाणाहून पर्यटक येत आहेत, पण अशा मद्यधुंद पर्यटकांमुळे रंगाचा बेरंग होतोय.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.